हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे तर हे पहा, आज आहे ना आपण दोडक्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे तीन दोडके घेतलेले आहेत. पहा, हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेत मुठभर आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या. तर आपण पहिल्यांदा ना दोडका कट करून घेऊया. अशा त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. या पद्धतीने अशा पटकन शिरा निघतात. ह्या पद्धतीने दोडका केला ना बघा तुम्हाला खूप आवडेल. एकदा करून पहा, किती छान अशी चव लागते. आपण दोडक्याचा दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत जरा थोडा वेगळ्या पद्धतीने. आता मी सर्व दोडक्याच्या अशा शिरा काढून घेते. हे पहा, आता शिरा काढून झालेला आहे, दोडका स्वच्छ असा धुवून झालेला आहे. आता आपण आहे ना याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. ह्या पद्धतीने छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. आता सर्व दोडका आहे ना मी असाच कट करून घेते. कढई गरम करायला ठेवली आहे तोपर्यंत. हे पहा, संपूर्ण दोडका आपला कट करून झालेला आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली. तर कढई गरम झालेली आहे. आपण आहे ना आता हे मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे हे सर्व छान आता तेल टाकून परतून घेऊया. मस्त खरपूस असे शेंगदाणे कुरकुरीत झाले पाहिजे तोपर्यंत गरम करायचे. मिरच्या पण भाजून निघल्या पाहिजे छान अशा. थोडंसं तेल टाकते. हे पहा, मिरची शेंगदाणे आता झालेले आहे. आपण आता ते काढून घेऊया. आता यात आपण दोडका घालून घेऊ. त्याला पण अजून थोडंसं तेल घालूया, थोडंसं घालायचं एकदम. आणि तेलामध्ये चांगला असा दोडका आपण आता परतून घेणार आहोत. लागतात त्याला तीन चार मिनटं, पण मग छान भाजी लागते. चांगला असा तेलात परतून घेतला ना.
हे पहा, चांगला मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहे. बऱ्यापैकी मऊ झाला आहे. अजून एखादा दोन मिनटं मी परतून घेते आणि मग थंड करून घेते. हे पहा झालेलं आहे. मी आता हे ताटात काढून घेते, थंड करून घेते. तर हे बघा, मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे शेंगदाणे, लसूण आणि मिरची. त्याच्यातच आपण आता दोडका घालून घेणार आहोत. थंड झालेला आहे जरा. आपल्याला याची पेस्ट नाही करायची, असं मोठं जरा मोठं मोठं ठेवायचं आहे. दाखवतेच मी तुम्हाला कसं करायचं ते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये असं ठेचायचा, म्हणजे ठेचा तयार होईल. मी आता मिक्सरमध्ये फिरून घेते जरा. हे पहा, असं मोठं मोठं ठेवलेलं आहे मी. छान असं झाले पहा. शेंगदाणे अर्धे अर्धे झालेले आहेत. ह्या पद्धतीने करून घ्यायचे. आता कढई आपण गरम झाली आहे, ते तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचे. आता त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालूया, चांगली तडतडून द्यायची आहे. हे पहा, मोहरी आपली तडतडली आहे. आता हिंग घालू. आता आपण केलेला ठेचा घालून घेऊया. मस्त असा परतून घ्यायचा आहे चांगला तेलामध्ये. भाकरी बरोबर तर एकदम छान लागतं असं बाजरीच्या भाकरी बरोबर दोडक्याचा ठेचा. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. दोडका तर आपला ऑलरेडी आपण परतून घेतला होता, त्यावेळेस शिजलेला होता. आता याच्यावर झाकण ठेवूया एक दीड दोन मिनटं दोन मिनटं वाफेवर शिजू देऊया जरा. हे आपण आता झाकण काढून पाहू.
हे पहा किती छान असं दिसतंय बा. वाटलं तर थोडी हळद घालू घालू शकतो आपण. तुम्ही एकदा करून पहा नक्की, खूप छान लागतो. त्याच्यावर आपण भरपूर अशी कोथिंबीर घालू आता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पुन्हा झाकण ठेवूया एखादा मिनिटभर. तर पहा मी आता झाकण काढून घेतलेलं आहे. बघू आपलं झालंय का. आपला दोडक्याचा ठेचा तयार आहे. तुम्हाला जर हा ठेचा आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे रोज तुम्हाला नवीन नवीन रेसिपी माझी पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि ठेचा पण नक्की करून पहा, खूप छान लागतो. आपली दोडक्याची ठेच्याची रेसिपी तयार.